नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन वर्षांचा जो पिक विमा वाटप झालेला आहे, केंद्रीय कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या माध्यमातून जो पीक विम्याचं वाटप झालं, तर पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पिक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु जे काही उर्वरित शेतकरी बांधव होते ज्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार होतं, तर ते नक्की केव्हा होणार आणि यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की पहिल्या टप्प्यामध्ये मागील तीन वर्षांचा नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पिक विमा हा वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये झालेला आहे. त्याच पद्धतीने आता जो काही दुसरा टप्पा वितरण आहे तर ते एकूण सात हजार पाचशे कोटी रुपयांचं वितरण हे दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हा जो पिक विमा आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे तेही समजून घ्या. यामध्ये बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, त्यानंतर विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, पूर्व विदर्भातील नागपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा, त्यानंतर सोलापूर, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली ही जी काही सर्व जिल्हे आहे, म्हणजे एकंदरीत चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की एकंदरीत चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मागील तीन वर्षांचा दुसरा टप्पा जो आहे पीक विम्याचा, तर तो एकूण सात हजार पाचशे कोटी रुपयांचा पिक विमा वितरण हे लवकरच जमा होणार आहे. आता हे लवकर केव्हा जमा होणार आहे तर दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा मागील तीन वर्षांचा पीक विम्याचं दुसऱ्या टप्प्याचं जे वितरण आहे सात हजार पाचशे कोटी रुपयांचं, तर ते दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही असाही प्रश्न विचारताय, कारण कमेंट्समध्ये असेही अनेक प्रश्न आलेले आहेत. त्यामध्ये शेतकरी बांधवांना अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं दोन हजार पंचवीस मध्ये जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या तीनही महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि ही जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. आता त्या जिल्ह्यात ज्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे त्या प्रत्येक गावामध्ये सुद्धा यादी आलेली आहे आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला तात लगेच तात्काळ ई के वाय सी complete करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमची ई के वाय सी complete कराल तिथून पुढे बहात्तर तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसची रक्कम ही जमा होत आहे. आता ही जी रक्कम आहे तर ती एच डी आर एफ आणि एच डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी असं anudan शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो, आता यामध्ये तुम्ही तुमची नुकसान भरपाई ही कशा पद्धतीने म्हणजे किती टक्के नोंदवलेली आहे क्लेम करताना त्यावरती तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार हे डिपेंड असतं. आता जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये जे काही तुमचं नुकसान झालेलं आहे यामध्ये जर तुम्ही सत्तर टक्के तुमचं नुकसान झालेलं दाखवलेलं असेल क्लेम करताना तर मात्र तुम्हाला एच डी आर एफच्या निकषानुसार हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयातून तीस टक्के पैसे कमी करण्यात कमी करण्यात येतात आणि त्यानंतर जे सत्तर टक्के अनुदान तुमचं होतं तर ते सत्तर टक्केच अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधव अनेक भ्रमात आहे की सरकारच्या माध्यमातून असं सांगितलं जात आहे की एच डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी अनुदान जमा होत आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते अगदी थोडं जमा झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना पाच हजार तर काहींना सहा हजार रुपये हेक्टरी जमा झालेला आहे. याचं कारण एवढंच आहे की तुम्ही ज्यावेळेस क्लेम करता त्यावेळेस साठ टक्के सत्तर टक्के असं नुकसान तलाठ्यांच्या माध्यमातून नोंदवलं जातं, परंतु मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही क्लेम करता त्यावेळेस आपण स्वतः त्यात लक्ष घालून आपली नुकसान भर नुकसान जे आहे ते शंभर टक्के दाखवायला हवं. जर तुम्ही तुमचं नुकसान शंभर टक्के दाखवलं तरच तुम्हाला हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये भेटत असतात आणि जर तुम्ही साठ टक्के नुकसान दाखवलं तर त्या आठ हजार पाचशेमधून चाळीस टक्के रक्कम वजा केली जाते आणि उर्वरित जी साठ टक्के रक्कम आहे तीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. मित्रांनो आपण जर पाहिलं तर बरेच शेतकरी बांधव कमेंट्समध्ये असंही म्हणतात की आम्हाला नुकसान भरपाई आली, दोन हजार रुपये आली, तीन हजार आली, चार हजार रुपये आली. याचं कारण एवढंच आहे की तुम्ही नुकसान किती नोंदवलं यावरती तुमची नुकसान भरपाई ही अवलंबून असते. त्यामुळे जरी तुम्ही केव्हाही नुकसान भरपाईचा क्लेम करत असाल, ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये तलाठी येत असतं त्यावेळेस आपली नुकसान हे शंभर टक्के दाखवायचं असतं. ज्यावेळेस तुम्ही तुमचं नुकसान शेतामध्ये शंभर टक्केचा क्लेम कराल त्याच वेळेस तुम्हाला हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. जर अद्यापही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयामध्ये जायचं आहे, तुमच्या गावच्या तलाट्याकडे जायचं आहे. त्यामध्ये जी गावची यादी जाहीर झालेली आहे नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसची, ती नुकसान भरपाईची यादी चेक करायची आहे. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर त्वरित तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट कराल तिथून पुढे बहात्तर तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसची नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. मित्रांनो जर तुमच्यापर्यंत ही माहिती आली असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु जर तुमच्यापर्यंत अजून तुमच्या गावची यादीच पोहोचली नसेल तर लवकरच तुम्ही त्याची माहिती घ्यायची आहे आणि तुमचं नाव यादीत, कारण तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे तुम्हाला तात्काळ ई के वाय सी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो यानंतर आपण जर पाहिलं तर पीएम किसानचा सुद्धा शेतकरी बांधव अनेक प्रश्न विचारत आहे की पीएम किसानचा एकवीसवा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. तेही शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वीच पीएम किसानचा एकवीसवा हप्ता वितरित होईल अशी ही माहिती केंद्र कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. कारण अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान.